गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी.
आईनी पाहिली लेक येते एकली, आईनी पाहिली. तर हॅलो गाईज, कशात तुम्ही? I hope मजेत असालच. तर आज आहे ते म्हणजेच गौरीचं आगमन. तर आधी सगळ्यात आधी तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आम्ही आलो ते म्हणजे गावी, आमच्याकडे गौरी येतात. तर गौरीचं आज आगमन आहे. आम्ही आलो आहे घरी, जरा फ्रेश वगैरे झालो आणि बऱ्याच दिवसांनी व्लॉग बनवते. बऱ्याच दिवसांनी म्हणजे बऱ्याच महिन्याने मी हा व्लॉग बनवते. इतके दिवस नव्हती तेवढी ॲक्टिव्ह मी. तर आता गणपतीच्या निमित्ताने व्लॉग बनवायचा योग आलेला आहे आणि आज आहे म्हणजे गौरीचं आगमन. सो त्याच्या ऑलरेडी मी व्हिडिओज मागच्या वर्षीच्या पोस्ट केलेल्या आहेत. सो त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. आणि आज बघूयात, जर जमलंच तर मग एक्स्ट्रा म्हणजे आधीच लवकर जाऊन जर व्हिडिओ कशी आमची गौरी बांधतात, काय इथे काय पद्धत आहे ती जर मला बघायला भेटली तर मी नक्कीच दाखवेल. तर आता बघूयात, आता गावातल्या घरात जातोय, तिथे डेकोरेशन पण केलं आहे, अर्धं झालं आहे. आम्ही अर्धं मुंबईवरून केलं, अर्धं इथे येऊन केलं. मग इथे येऊन अण्णांनी वगैरे बाबूने वगैरे सगळ्यांनी सगळ्यांनी हेल्प करून ते बनवून घेतलं. तर आता जाऊया, डेकोरेशन पण बघूयात आणि काय काय तयारी चालू आहे ते पण बघूया. तर असं आहे ते म्हणजे आपलं ह्या वर्षीचं डेकोरेशन. सो ही आमची गावदेवी मातेचं मग आम्ही मध्ये फ्रेम लावली आहे. सो एक सोमजाई मातेचं हे आहे आणि जाकमती मातेची मूर्ती आहे. म्हणजे अशा दोन मूर्त्या आमच्या आहेत. सो ही आमची गावदेवी आहे.
तर हे असं आमचं डेकोरेशन ह्या वर्षीचं. कसं वाटलं डेकोरेशन ते कमेंट करून नक्की सांगा. ऍक्च्युली डेकोरेशन नाही म्हणताय ना, आयडिया कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नैवेद्याची तयारी आहे. आमच्या नानी इथे आहेत. ह्याच्यात काय नानी, भात ना, गोड भात ना, गोड भात आणि ह्या गोड पोळ्या.
शिजत नाही ना मग.
ह्या गोड पोळ्या आणि ह्यांचं गोड भात. असं आमचं नैवेद्य असतं आजच्या दिवशीचं. भाकरी पण आहे. आणि इकडे मम्मी जेवणासाठी वाटण वाटते. आई हाय कर.
हाय हाय.
हाय. <laughs> आणि या गीतूने मोदक बनवून आणले. कसले मोदक? ओरिओ बिस्किटचे मोदक बनवून आणले ठेवायला गौरी जवळ. आता आम्ही चाललोय ते म्हणजेच आमच्या गौरी जिथे बांधतात ना तिकडे. सो तिथे जाऊन आपण बघूयात की गौरी कशा बांधतात ते. कारण की प्रत्येक गावामध्ये तुम्ही जर बघायला गेलात तर तिथे गौरी आणण्याची पद्धत वेगवेगळी आहे. म्हणजे प्रत्येक भागात जसं जाल जसं जाल तसं तुम्हाला वेगवेगळ्या चालीरीती बघायला भेटतील. तर तसंच आमच्या इथे काय पद्धत आहे, आमच्या इथे कशी गौरी बांधतात सो आणि कशी बांधून आणतात, त्याच्या मागचं काय कारण आहे की अशीच का बांधली पाहिजे किंवा काय, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतील. तर आता मी आणि गीतू, म्हणजे माझं गीतू येते, आम्ही लोक जातो. मी अण्णाला तर जस्ट कॉल केला होता, तर अण्णा म्हणाले ये, मग आता जातो जाऊन बघतो. कारण की आम्ही दरवर्षी जात नाही, आम्ही डायरेक्ट गौरी घरातूनच रेडी होऊन जातो गौरी आणायला. तर मग आता जाऊन बघणार तिकडे कसं आहे काय आहे वगैरे. याच्यात गौरीचा सगळं शृंगार ठेवलेला आहे. हे गौरीचे दागिने आहेत, ओटी आहे, आणि गौरीला बांधायला नाडा आहे, हा पोत आहे, एक फळ, नारळ, 5 पानांचा विडा एक ठेवला असतो. तर हे सगळ्या गोष्टी आपण ह्या सुपामध्ये घेऊन जातो. ह्या सुपाला साडी नेसून हा जेवढा पण शृंगार आपण काढलेला आहे ना तो ह्याच्यामध्ये ठेवून घेऊन जातो. आणि जी आपली बांधलेली गौरी आहे ना त्याला आपण तो शृंगार चढवतो. इकडे आता मम्मी सुपाला साडी घालते. इथे आपला गौरी आणायला पूर्ण सूप आपला रेडी आहे. सो एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला गौरी आणायला घेऊन जाव्या लागतात. हे सगळं आता रेडी आहे. तर आता गौरीची सगळी तयारी झालेली आहे. वाजंत्री आलेले आहेत, वाजंत्री आले, आता सगळ्या वरच्या गौरी येतील, मग आपण गौरी आणायला निघू.
तर आता फायनली पोचलोय आपलं जिथून आपल्या गौरी आपण घेऊन जातो, जिथे गौरी बांधतात त्या ठिकाणी आलोय. सो तिथून आता म्हणजे आपल्या गौरी ज्या ज्या काही आपल्या घरातून निघाल्या होत्या शृंगार वगैरे सगळं घेऊन, ते घेऊन आता आपण इथे आलोय जिथे आपल्या गौरी बांधल्या जातात. सो तिथे आलोय, तिथे सगळ्या गौरी बांधलेल्या आहेत. आपण ते जाऊन आधी बघूयात. आणि मग त्या गौरी ज्या बांधलेल्या असतात ना त्यांना शृंगार प्रत्येकजण घरातून काही ना काही घेऊन येतो, तो चढवला जातो, ओटी भरली जाते आणि मग त्याच्यानंतर गौरी आपल्याला घरी न्यायला रेडी असतात. ह्या अशा गौरी आपल्या इथे बांधल्या जातात. म्हणजे प्रत्येकाच्या गौरी इथे बांधलेल्या आहेत.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ते आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी.
की जय.
माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली.
गौराई आमची घरी आलेली आहे. तर मग आता आत्या वगैरे मिळून गाणे बोलतील. गौराई आली.
गेली सारी,
या
गौरी भरल्या देवाऱ्या, त्यांना बजगर घालाओ, त्यांना बजगर घालाओ.
अन्य गौरी बसल्या देवारा, त्यांना बजगर घालाओ, त्यांना बजगर घालाओ.
आईनी पाहिली लेक येत एकली,
आईने पाहिली लेक येते कली, आईने पाहिली.
आई एकली संग शंकर मुलारी, आई एकली संग शंकर मुरारी.
नाही एकली संग शंकर मुरारी. नाही एकली.
पकडा हा पाटील. निरा सोऱ्या सांगितलं सोरल्या ना.
आता असू दे.
असू दे, असू दे. इंदुल्या गुरी, इंदुल्या गुरी,
इंदुल्या गुरी, इंदुल्या गुरी,
इंदुल्या गुरी, इंदुल्या गुरी,
इंदुल्या गुरी, इंदुल्या गुरी.
प्रकाश तुम्ही वासाचा बांधा चंदन डोलारा, बांधा चंदन डोलारा.
तुम्ही वंशाचा बांधा चंदन डोलारा, बांधा चंदन डोलारा.
लता तुम्ही वासाचा घाला पालवी वारा, घाला पालवी वारा.
लताय तुम्ही वंशाचा घाला पालवी वारा, घाला पालवी वारा.
आली आली गौराई आली, आली आली गौराई आली.
नवसाला पावणारी आली आली गौराई.
परिवार मांगुळ टाकाने आतीचं लक्ष देवा तुमच्यासाठी आणि श्री महालक्ष्मी कुलदेवता बाबूदेवता तुझ्या चरणी नतमस्तक होऊन हा तुला आज गौरी निमित्ताने आहे म्हणून आपण मान्य करून तुझ्या कामात यश कृपा करून रिमनार श्री माते की जय.
दो दो अभी सब दो. हे घ्या, हे घ्या.
जय देव जय देव जय मोरेश्वरा, तुझा लखई पारशेषा फणीवरा. जय देव जय देव जय मोरेश्वरा,
अण्णा हळू नका.
चल बाई गौराई पूजूया, चला बाई गौराई पूजूया, चला बाई गौराई पूजूया, चला बाई गौराई पूजूया. गौराई पूजूया, चला बाई गौराई पूजूया, गौराई पूजूया, चला बाई गौराई पूजूया, तिला मान देऊया. चला बाई गौराई पूजूया.
अरे आडवा.
झुळू त्या पाखरा, जाई माझ्या माहेरा. झुळू त्या पाखरा, जाई माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी, तिला लिंबलोण करा. आली गौराई अंगणी, तिला लिंबलोण करा. खेळू झुम्मा ग झुम्मा, खेळू झुम्मा ग, खेळू झुम्मा ग झुम्मा, खेळू झुम्मा ग, खेळू झुम्मा ग झुम्मा, खेळू झुम्मा ग, खेळू झुम्मा ग झुम्मा, खेळू झुम्मा ग. माझ्या झुम्म्याला झाली रात, झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात. माझ्या झुम्म्याला झाली रात, झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात. खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा, खेळू झिम्मा ग. लाटबाई लाट्या चंदन लाट्या, लाटबाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिले मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. मामाने दिले मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. लाटबाई लाट्या चंदनी लाट्या, लाटबाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिले मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. मामाने दिले मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. एक सुसू दोन सुसू, एक सुसू दोन सुसू, आपण.
दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू. सुंदर पान पडलं बाई ग, गौराईचं दर्शन घडलं बाई ग. सुंदर पान पडलं बाई ग, गौराईचं दर्शन घडलं बाई ग. बाई बाई या हो या या हो या.
हो हो, थांबा अजून.
फुगडी फुगडी फू फुगडी फू फुगडी फू. थकलीस काय ग सई बाई तू, सई बाई तू? थकलीस काय ग सई बाई तू, सई बाई तू? फुगडी फू फुगडी फू फुगडी फू फुगडी फू. फुगडी फुलते शबरी झुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते. गोल बाई गोल पैशाला दोन, हा गोल बाई गोल पैशाला दोन. माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण? माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण? समुद्राची वाळू चालीन चाळू, समुद्राची वाळू चालीन चाळू. आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू.
बालदी कुठे आहे? मोठी बालदी कुठे आहे?
हो, थांबा.
मोठी बालदी
हो, तुला पण नाही बघून द्या.
चिकी बाई चिकी, परातभर चिकी, चिकी बाई चिकी, परातभर चिकी, आम्ही दोघी मैत्रिणी पाटलाच्या लेकी, आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या, हातात बाटल्या कवडीच्या. फिरे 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 बाई फिरे फिरे फिरे, आमची फुगडी फुगाई फू फुगाडी फू फुगाई फू फुगाडी फू, आम्ही दोघी मैत्रीण दादरावरी, फोटो काढू पदरावरी. फुगाई फू फुगाडी फू फुगाई फू फुगाडी फू, चहा बाई चहा कोणती चहा, चहा बाई चहा कोणती चहा, वहिनी बाई आमची फुगडी पहा. फुगाई फू फुगाडी फू फुगाई फू फुगाडी फू, फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू फळा फळा, फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू फळा फळा. भल्या बाबाची लेक लेक, माझी फुगडी देख, भल्या बाबाची लेक लेक, माझी फुगडी देख, माझी फुगडी फुल्लेदार फुल्लेदार, माझा भाऊ शिलेदार, माझी फुगडी फुल्लेदार फुल्लेदार, माझा भाऊ शिलेदार. केवढा गं बाई घुमतदार, केवढा गं बाई घुमतदार, केवढा गं बाई घुमतदार, केवढा गं बाई घुमतदार, फुगडा गं बाई खेळत जाय, फुगडा गं बाई खेळत जाय, फुगडा गं बाई खेळत जाय, फुगडा गं बाई खेळत जाय.